पोलिसाची आज भेटी नेमकं काय होतं शहरामध्ये क्राईम खूप वाढला रोज मर्डर व्हायला हो लागलं परोजशी दोन मर्डर झाले आता एका अंतिम दिना मी जाऊन आलो त्या मुलाच्या एक क्वालिफाईड मुलगा त्या ठिकाणी तो रात्रभर काम का म्हणजे वर्क फ्रॉम होम करायचा तर तिकडे फॉरेनवाले ते रात्रीच हे करायचं पण तो नंतर मग काहीतरी जेवण करायला गेला होता तर तिथे मारामारी त्याला तो सोडायला गेला तर त्यालाच मारून टाकला म्हणजे अशा पद्धतीने त्या ठिकाणी ड्रग्ज जे असतात बटनवाले धांज्यावाले हे सगळे इतके मोठ्या प्रमाणात चालले त्याच्यामुळे ते, ते क्राईम वाढत गेला आणि तो क्राईम जर वाढायला लागला तर मर्डर मर्डर पण चालले ना आता आणि नंतर प्रत्येक ओपन स्पेस जे आहे जसं जा आता मराठवाडा सांस्कृतिक मंडळ असेल किंवा बाकीच्या जितक्या पण मैदान दिसते तिथे रात्री सगळे रात्री दोन दोन तीन तीन चार चार वाजेपर्यंत लोकं दारू पी बोरं आणि ते नंतर मारामारी करतात आणि त्याच्यातच मर्डर होतात आपल्या बजाजनगरच्या तिकडे पण खूप झाले आणि दुसरी गोष्ट म्हणजे एकतर असं बसतात भांडणं करतात आणि लगेच मारून जातात आणि ते पळून जातात बरं आपले महा आपल्या संभाजीनगर शहरामध्ये सगळीकडे सी सी टी व्ही बसवलेल्या आहे स्मार्ट सिटीमधून पण त्याचा उपयोग का नाही होत त्याचा उपयोग झाला पाहिजे ना आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टीसाठी जे प्लॉट जे कोणाचा प्लॉट असेल तर यंत्रा असेल तर त्याच्यावर दुसरं कोणते अतिक्रमण करतो हे क क्राईम महिलांची चेन असं ओढून घेतात ते एक दुसरा क्राईम त्या धक्काबुक्की करतात महिलांना ते तो एक क्राईम असे सगळे क्राईम त्या ठिकाणी खूप वाढत चालले म्हणून त्या ठिकाणी कुठेतरी त्या ठिकाणी का नागरिक आम्हाला विचारायला लागले की आता परत त्या ठिकाणी क्राईम या शहरामध्ये त्या ठिकाणी व्हायला लागले मग शहर आम्ही इथून सोडून जायचं का हा खूप मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे म्हणून आम्ही आज पोलीस आयुक्तांशी चर्चा केली आज रविवार असतानासुद्धा सर्व पोलीस आयुक्त सगळे त्या ठिकाणी सॉरी शनिवार सुटी आज सुटी असतानासुद्धा सर्व अधिकारी त्या ठिकाणी आलेत आम्ही त्याला नंतर मग म्हणजे बोलताना बोलताना आमचं थोडंसं हे पण झालं पण ते म्हणजे नाही आम्ही सुट्या असूनसुद्धा आलो पण ठीक आहे धन्यवाद तुम्हाला कारण एकतर काय झालं की ह्या सगळ्या याच्यातून सगळे जे डी सी पी मंडळी असतील त्यां त्यांनी सांगितलं आम्हाला तुम्ही सांगत जा तुम्ही डायरेक्टली फोनवर त्या आयुक्तांनीसुद्धा सांगितलं की आम्हाला तुम्ही डायरेक्ट बोलत जा म्हणजे काय आता ह्या ताईंनी त्या ठिकाणी कोणाचं नाव सांगितलं मग इथं असंच चाललं आहे तर ते पोलिसवाले काय करतात यांचं नाव सांगू ते मारामारी कार्यालयांच्या घरावर जागड करतात ह्या सगळ्या गोष्टीसाठी त्या ठिकाणी जबरदस्तपणे त्या ठिकाणी वातावरण खराब होत चाललं आहे ते वातावरण खराब होऊ होण्यामुळे आणि आम्ही त्यांना एकच सांगितलं होतं आमचं एखाद वेळेस तुम्ही पत्रक पाहून घ्या तुम्ही त्या पत्रकामध्ये आम्ही दिलेलं आहे जर सात दिवसाचं झालं नाही तर आम्ही रात्री बारा वाजता क्रांती चौकापासून मशाल मोर्चा काढू रात्री बारा वाजता कारण रात्री रात्री सगळे धंदे चालतात ते रात्री बारा पण आयुक्तांनी सांगितलं की तुम्हाला त्याची वेळ येणार नाही त्याच्या आधी आम्ही हे करू ट्रॅफिकमध्ये सुद्धा खूप अडचणी आहे ट्रॅफिकसुद्धा त्या ठिकाणी खूप इतके हे झाले की एका ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी जायचं असेल तर अर्धा अर्धा एक घंटा चालला ट्रॅफिकच ट्रॅफिक कुठे नियोजन नाही तिथे त्यांनी सांगितलं आम्ही ते नियोजन करू वन वे ट्रॅफिक जे जुने होते ते सुद्धा लागू करू असं त्यांनी सांगितलं ओके धन्यवाद थँक्यू